मला कितीही राजकीय विरोध केला तर चालेल, पण इचलकरंजीच्या पाण्याला राजकीय विरोध. मला कितीही राजकीय विरोध केला तर चालेल, पण इचलकरंजीच्या पाण्याला राजकीय विरोध. मला कितीही राजकीय विरोध केला तर चालेल, पण इचलकरंजीच्या पाण्याला राजकीय विरोध. सर्वात मोठी योजना आपण त्या ठिकाणी मंजूर करून आणली. निधी शिल्लक नाही आहे का? निधी आहे.
निधी आहे.
विषय झालाय पॉलिटिकल. हा निधीची अडचण नाही, मंजुरीची अडचण नाही, राजकीय तिथल्या परिस्थितीमुळे आमच्या योजनेवर या ठिकाणी परिणाम होतोय. मग प्रत्येक तालुक्यातली राजकीय परिस्थिती जर बिघडत राहिली तर मग नदीवरून पाणी घ्यायचं की नाही शहरांनी, हा मोठा प्रश्न तयार होईल सगळ्या राज्यासाठी.
दादा तुम
महिलांचा कार्यक्रम आहे, आठ तारखेचा कार्यक्रम, मुख्यमंत्री स्वतः इचलकरंजीला येत आहेत आणि काही चांगल्या गोष्टी इचलकरंजीसाठी सोडवून घेणं किंवा या मतदारसंघासाठी सोडवून घेणं हे माझं काम आहे. त्याच्यामुळे माझा फोकस हा पहिल्यांदा हा कार्यक्रम व्यवस्थित होणं आणि त्याचबरोबर शासकीय कार्यक्रम होत असताना आपल्या मतदारसंघाला त्याचा काहीतरी या ठिकाणी भरीव फायदा होणं ही त्याच्या मागची माझी भावना. पाणी पुरवठा हा मूलभूत गरजांमधला विषय असल्यामुळे याला आचारसंहितेचं बंधन नाही. म्हणजे तुम्ही तुमच्या इलेक्शन कमिशनकडनंही माहिती घेऊ शकता. ज्या मूलभूत गरजा आहेत माणसाच्या त्याच्यासाठी आचारसंहिता हा त्याच्याचा अडचण अडचण ठरतो. माझं जी जे आता
त्यावेळी योजना मंजूर करताना त्यांनी गावांचा विचार झाला नाही का?
जी जे आता कागद दिलाय तो नव्यानं त्या ठिकाणी आम्हाला त्या मीटिंगमध्ये कागद आला. याच्यापूर्वी आम्हाला त्या ठिकाणी पाणी वाटपाचा जो विषय होता त्याच्यामध्ये महानगरपालिकेला एक ऑफिशियल पत्र याच्यापूर्वीच पाटबंधारे विभागाने दिलेलं आहे की आमच्याकडे पाण्याचा पुरवठा शिल्लक आहे. हा प्रश्न आल्यामुळेच समिती गठीत झाली, हा समजून घ्या विषय. हे अचानक कसं आलं, जसं तुमचा प्रश्न आहे तशाच पद्धतीने आम्हाला या ठिकाणी म्हणायचं की हे पाणी ज्यावेळी तुम्ही एखादी परवानगी देता तर ते तुमच्या ऑन रेकॉर्ड आली असती. मग आता जो बत्तीस गावांचा विषय अचानक जो समोर येतोय हे करत असताना ह्याचं खरंच तंत्रशुद्ध विश्लेषण त्या ठिकाणी त्रयस्थपणे होणं गरजेचं आहे. आणि त्या दृष्टिकोनात आता जे लोक फार्स म्हणतायत तीच उद्या कमिटीवर असल्यावर म्हणणार हे योग्य आहे. मुद्दा असा आहे की तुम्ही पाणी मिळालं पाहिजे इचलकरंजीला. इचलकरंजीला मुबलक आणि स्वच्छ पाणी हा त्याचा मूलभूत अधिकार आहे. ज्यावेळी या ठिकाणी लोक त्याच्यावर राजकीय कमेंट्स करतात, ती राजकीय कमेंट्स करण्याची वेळ नव्हती, खरं तर करायला नको पाहिजे होती. आता पहिल्यांदा तुम्ही ज्यावेळी या ठिकाणी त्या समितीचे म्हणून सदस्य काम करताल त्याला पहिल्यांदा न्याय द्यायला पाहिजे आणि वस्तुनिष्ठ बोललं पाहिजे. जोपर्यंत आपल्याकडे ऑन पेपर काही असत नाही तोपर्यंत वेग काहीतरी स्टेटमेंट देणं आणि लोकांना बरं वाटेल किंवा खरं वाटेल अशा पद्धतीचं या ठिकाणी काहीतरी वातावरण तयार करणं, याच्यापेक्षा इचलकरंजीच्या मूलभूत प्रश्नाला निकालात काढण्यासाठी जे काही करावं लागतं ते सगळ्यांनी सामूहिकपणे करणं गरजेचं आहे. आणि त्यासाठी म्हणून या जी या ठिकाणी कमिटी नेमली आहे त्यामध्ये ही मंडळी या ठिकाणी ज्याला पॉझिटिव्ह किंवा निगेटिव्ह सुद्धा अँगल आहे ती सगळी त्यामध्ये असणार आहे. ज्यांना उद्भव त्या ठिकाणी असणार आहे. आता जिथलं सोर्स आहे तिथल्या लोकांचा विरोध असेल आणि आपल्याला मोठ्या शहराला पाहिजे असेल तर याच्या समन्वयानं ठिकठिकाणी मार्ग काढणं ह्याच्याशिवाय आपल्या समोर या ठिकाणी बऱ्याच वेळा पर्याय असत नाही. निश्चितपणे शासन समन्वयानं मार्ग काढण्यासाठी प्रयत्नशील आहे आणि म्हणून ही जी या ठिकाणी कमिटी तयार करण्यात आली ती ज्यांचा विरोध आहे त्यांची आणि ज्यांना पाहिजे त्यांची अशा दोघांची एकत्रपणे या ठिकाणी कमिटी तयार होते आणि त्यामध्ये राजकीय पुढारी कोणी नाही तर त्या समितीचे जे पदाधिकारी म्हणजे पुढारी म्हणून तिथं जायचं नाही किंवा पक्षाचा प्रतिनिधी म्हणून न जाता प्रत्येकानं या ठिकाणी तिथं जात असताना त्या पाणी पुरवठ्याचा प्रश्नासाठी म्हणून जे आता त्या सुळकूड पाणी कृती समितीमध्ये या ठिकाणी होते त्यांनाच त्या ठिकाणी आम्ही हे करतोय. त्यामध्ये आमदार खासदार कोणी नाही.
नाही पण दादा असं होणार आहे की या बत्तीस गावांचा जर प्रश्न आला आणि जर समजा ते खरं ठरलं उद्या की बत्तीस गाव ऑन रेकॉर्ड आलेले नाहीत, तर जवळजवळ त्यांच्यासाठी नाही म्हटलं
दादा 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 पालकमंत्र्यांनी दादा पा-
ते येणारच आहे ना, येणारच आहे प्रश्न.
तरी पॉईंट सिक्स्टी पर्सेंट टीएमसी पाणी त्यांच्यासाठी द्यावं लागणार. मग आपला प्रश्न आपोआपच कॉलॅप्स होतोय.
एक समजून घ्या, शासन कुठलीही योजना करत असताना मी त्याच्या आधी सुद्धा एक पत्रकार परिषद घेतली की कुठलीही योजना तंत्रशुद्ध असल्याशिवाय डीपीआर मंजूर होत नाही.
बरोबर.
ज्यावेळी तुम्ही डीपीआर मंजूर करता, ज्यावेळी तुम्ही एकशे साठ कोटी रुपयाचा त्या डीपीआरच्या अनुषंगानं निधी मंजूर करता, त्या अर्थी डिपार्टमेंटवर कारवाई व्हायला पाहिजे. जर समजा चुकीचा आम्हाला त्या ठिकाणी अहवाल दिला असेल तर. जर एखाद्या तीस बत्तीस गाव म्हणजे काही लहान संख्या नाही ना, जर समजा अचानकपणे ही संख्या समोर येते, हा काय शासनानं तयार केलेल्या प्रारूप आराखड्यावर मंजूर झालेली योजना आहे आणि शासनाचं एक डिपार्टमेंट त्याचा स्क्रुटनी करते, पाणी वाटपाची स्क्रुटनी करते आणि त्या पाणी वाटपाच्या स्क्रुटनीवर आधारित अशा पद्धतीचं या ठिकाणी नियोजन वाटपाचं केलं जातं. त्यामुळे पाणी वाटप पिण्यासाठी किती, शेतीसाठी किती, उद्योगासाठी किती याचा कोटा आणि हे ठरलेलं आहे. त्या कोट्यामध्ये इचलकरंजीला बसतंय म्हटल्यानंतरच ही शासनाची योजना आता मंजूर झाली. आता तदनंतर हे जे कालच्या मिटिंगला समोर आलंय तथ्यही नाही का त्याच्यामध्ये काही तथ्य आहे, हे या ठिकाणी सर्व बाजून तपासून त्याच्यावरचा अहवाल ज्यावेळी कमिटी देईल त्याच वेळी आपल्याला त्याच्यातली क्लॅरिटी.
दादा पालकमंत्री पालकमंत्री या सर्वांमध्ये म्हणजे अं, गैरकारभार करायला असं दिसतंय चित्र.
नाही पण साहेब,
कारण पूर्वीचे जे होतं, जसं अं, प्रश्न मगाशी मांडला, बत्तीस गावांचा समावेश आता केला जातोय, पूर्वी नव्हतं. पालकमंत्री आपल्या हक्काचा अं, तिथं गैरफायदा घेतात, अधिकाराचा वापर करतात.
नाही, आज त्याच्यावर समितीनं भाष्य करणं गरजेचं आहे. ज्यावेळी समितीचा अहवाल येईल त्यात खरंच काय आणि खोटं काय हेही समोर येईल. ज्यावेळी समितीचे आपलीही लोक त्यामध्ये ही सगळी या ठिकाणी कृती समितीचे असणार आहेत ते ह्या प्रश्नांची त्याचं नोटिफिकेशन होईल, त्याचे असणारे सगळे प्रोसिडिंग्स तयार होतील, कुठल्या मिनिटाला आणि कुठल्या वेळेला ही गावं ऍड झाली याचीही माहिती ते मागवतील. जर समजा नसतील तर मग त्यावेळी काय ऍड केली नाही ह्याचाही प्रश्नाचं उत्तर द्यावं लागेल. पण हे प्रश्नावली त्या समितीचा कारभाराचा भाग आहे. हे ज्यावेळी एखादी समिती अहवाल देते त्या अहवालाच्या अनुषंगिक मग पुढचे या ठिकाणी निर्णय घेतला जातो. मग त्या समितीला त्याचं काम करू द्या, त्या अहवालामध्ये काय येते बघून आणि मग त्याच्यावर आपण टिपू.
नाही पण दादा पाटबंधारे
नाही, पण तुम्ही मानताय तुम्ही मानताय.
हे मुद्दे सगळे रास्त आहेत.
हा.
समितीचा अहवाल येऊ दे. मी सांगू का, मुळात सुळकूड पाणी प्रश्न हा जो या ठिकाणी निर्माण झाला, पाणी प्रश्नाच्या आधी पाणी योजना आहे.
नाही का तुम्हाला ते?
पाणी योजना सुचवली कुणी, तर तत्कालीन त्यावेळेचे पाणी पुरवठा सभापती हे विठ्ठलरावजी चोपडे होते आणि विठ्ठलराव चोपडेंनी त्याचा अभ्यास पूर्ण या ठिकाणी आराखडा तयार केला आणि तो त्या ठिकाणी तत्कालीन शासनासमोर त्या ठिकाणी मांडला. त्यावेळेचे पाणी पुरवठा मंत्री कोण होते? नाही नाही, पाटबंधारे मंत्री पाटबंधारे मंत्री त्यावेळेचे अजितदादा.
हा. अजितदादा.
अजितदादांनी त्याला पहिल्या मीटिंगमध्ये आम्हाला विचारलं की जी ऑनलाईन मीटिंग झाली होती, तुम्हाला कोविड काळामध्ये त्या ठिकाणी आठवत असेल, कलेक्टर ऑफिसला कोल्हापूरला या ठिकाणी ऑनलाईन मीटिंग झाली आणि त्यावेळी आम्हाला विचारलं की तुम्हाला हा स्रोत चालेल का?
ऑनलाईन.
त्यावेळी त्या ठिकाणी पहिल्याच मीटिंगमध्ये तत्वतः मान्यता, तत्वतः म्हणतात त्याला, त्याला फायनल सँक्शन नव्हे, तत्वतः मान्यता ही पहिल्या मीटिंगला मिळाली.
हम्म. बरोबर. हो हो. हम्म.
म्हणजे घटनाक्रम तुम्ही लक्षात घेतला तर तिथपर्यंत या ठिकाणी सर्व राज्यातल्या त्यावेळी मंत्रिमंडळात असणारे सर्व सहकारी तिथं होते. सोर्स त्यांना माहिती होता. सोर्स काय आज तयार झालाय का? सोर्स तयार झालाय त्या मीटिंगमध्ये तत्वतः मान्यतेच्या, आणि त्याच्यानंतर मग ही पुढचे प्रोसेस चालू झाली. त्यानंतर शासन बदललं. शासन बदलल्यानंतर महायुतीचं शासन त्या ठिकाणी आलं. महायुतीचं शासन आल्यानंतर मी मुख्यमंत्र्यांच्याकडे पाठपुरावा करून ज्याला तत्वतः मान्यता मिळाली होती त्या स्पॉटला एकशे साठ कोटी रुपये आपण लावून घेतले. खासदार म्हणून आता ज्याच्यावर चर्चा एवढी का होती, कारण निधी लागलेला आहे, टेंडर प्रक्रिया त्याची पुढे गेली, निधी लावण्याचंच काम मुळात खासदारांनी केलं. तुम्ही जर त्याचा अभ्यास केला, सिंक्रनाइज केलं त्याला, तर खासदारांनी त्या पेपरला सुद्धा त्यावेळी तुमच्या सगळ्या बातम्या छापून आलेल्या आहेत की खासदारांनी एकशे साठ कोटी रुपये सुळकूड योजनेसाठी या ठिकाणी लावून घेतले. तोपर्यंत टेंडर निघूस तोपर्यंत कुठल्याही पद्धतीचं या ठिकाणी वातावरण नव्हतं. खरी अडचण तयार झाली ती पाणी पुरवठा या ठिकाणी विस्कळीत झाला त्या नदीपात्रात. ज्यावेळी कालवा कालव्याचं काम त्या ठिकाणी झालं, सहा टीएमसी पाणी मागच्या वर्षी सोडलं गेलं, सहा टीएमसी पाणी रिपेअरसाठी सोडलं गेलं त्या कालव्यात. त्या परिस्थितीमुळे तिथल्या नदीपात्रामध्ये कोरड निर्माण झाली, कधी नव्हती तेवढी वाईट परिस्थिती त्या ठिकाणी निर्माण झाली आणि शेतकऱ्यांच्या मध्ये समज निर्माण झाला, गैरसमज निर्माण झाला की जर समजा इतक्या मोठ्या प्रमाणात इचलकरंजीला पाणी गेलं तर आमच्या हक्काचं पाणी त्या ठिकाणी इचलकरंजीला जाईल आणि नदी कायम कोरडी लागेल, कारण इंडस्ट्रीला लागणारं पाणी, प्यायला लागणारं पाणी आणि इतक्या मोठ्या शहराची गरज भागवताना आमच्यावर अन्याय होईल, ही एक लोकभावना त्या ठिकाणी त्या मतदारसंघातली काही लोकांना त्याचा खरं तर अभ्यासपूर्वक करायला पाहिजे होतं, पण तिथल्या काही लोकांनी राजकारणाच्यासाठी या योजनेला टार्गेट केलं आणि त्यामुळे त्यांनी त्या ठिकाणी त्याच्या बाबतीतलं हे केलं. त्याचा तंत्रशुद्ध अहवाल जर बघितला तर सुळकूडच्या पुढे हा ठिकाणी बंधारा होणार, तर सुळकूडच्या पुढे इचलकरंजीचा बंधारा होणार आहे, तर तिथपर्यंत पाणी दिल्याशिवाय इचलकरंजीला मिळणारच नाही.
हे आत्ताचं फिजिकल स्टेटस आहे. खरी कोरड कुठं निर्माण होते तर ती शिरोळ तालुक्यातल्या आठ गावांमध्ये त्या ठिकाणी दत्तवाडपासून ती जर बघितली तर ती नदी आज सुद्धा तुम्ही गेलात तर त्या ठिकाणी उन्हाळ्यामध्ये फार मोठी अडचण तिथं नदीला झाली. आज कोरड आहे आणि मग त्यांची अडचण रास्त आहे. ते ज्यावेळी म्हणतात की ज्यावेळी अजून इचलकरंजीला पाणीही घेतलेलं नाही तोपर्यंत त्यांना पाणी आजच मिळत नाही तर उद्या काय होईल की तिथल्या ग्रामीण भागातल्या वाटल्यांची जी भीती आहे ती रास्त आहे. त्याच्यासाठी म्हणून उपरीकडे जाणारा एक कालवा आहे, तो कालवा आपण सजेस्ट केलाय की जो डायरेक्ट दत्तवाड आणि याच्यामधल्या बंधाऱ्यांमध्ये ते पाणी नेऊन सोडेल. कर्नाटकात जे अतिरिक्त पाणी जाते आणि कर्नाटक त्याचा गैरवापर करतोय, याच्यापेक्षा महाराष्ट्रातल्या सीमेतले असणारे आपले गावं या ठिकाणी पाणी व्यवस्थित पितील आणि पर्यायानं इचलकरंजीला सुद्धा पाणी मिळेल अशा पद्धतीचं आपण त्या ठिकाणी या याच्यामध्ये प्लिडिंग केलेलं आहे. म्हणजे ग्रामीणला सुद्धा पाणी मिळालं पाहिजे आणि इचलकरंजी शहराला सुद्धा पाणी मिळालं पाहिजे सुळकूडवरनं, ही आपली आग्रही मागणी त्यामध्ये या ठिकाणी आहे. आता नाही मला पूर्ण होतं. आता जे या ठिकाणी करंट स्टेटस तयार झालंय त्यामध्ये मला पॉलिटिकल स्टेटमेंट एकही करायचं नाही, कारण पॉलिटिकल स्टेटमेंटमुळं पाण्यावर परिणाम होऊ नये. माझी प्राथमिकता आहे माझ्या इचलकरंजीला पाणी मिळालं पाहिजे, स्वच्छ आणि मुबलक पाणी मिळालं पाहिजे आणि त्याच्यासाठीच खासदार म्हणून मी निधीही लावण्याचं काम प्रामाणिकपणे या ठिकाणी केलं. आता सोर्सवर या ठिकाणी जर अडचण येत असेल तर माझ्या पॉलिटिकल स्टेटमेंटचा परिणाम कुठेतरी त्याच्यावर होऊ नये याची खबरदारी मीही घेतो आणि आपणही घ्यावी की संघर्षाच्या वातावरणात त्यातनं जाण्यापेक्षा इचलकरंजीला मुबलक पाणी पिण्याचे देण्याचे आता पालकमंत्री म्हणून ते आता एका तालुक्याचे, मी मागेही भाषण मीटिंगमध्ये सांगितलं की ते एका तालुक्याचे आता आमदार नाहीत तर ते जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत आणि पालकांना बघताना सगळ्या मुलांच्याकडे समान बघावं लागतं. एका मुलाला तहानलेलं ठेवून दुसऱ्याच्या ओंजळीत पाणी टाकून चालणार नाही. त्यामुळं निश्चितपणे तेही संवेदनशीलपणे याच्यामध्ये लक्ष घालतील आणि निर्णय घेत असताना इचलकरंजीला पाणी मिळवून देणं ही आमची सगळ्यांची सामूहिक जबाबदारी आहे. इथं पक्ष राजकारण, काही लोक याचं निमित्त करून राजकारण करण्याचा प्रयत्न करत असतील तर पाण्यात विष कालवण्याचं काम करतात. माझा मुद्दा म्हणून या ठिकाणी विनंती आहे की कुणीही पाण्याच्या बाबतीत राजकारण करू नये. धैर्यशील माने असेल किंवा आणि कुणी असेल, या सगळ्यांनी राजकारणाचा भाग म्हणून त्याच्याकडे बघू नये. आपण सर्वांनी सगळ्यांनी मिळून एकत्रपणे या योजनेला कशा पद्धतीनं अंतिम स्वरूप देता येईल याच्याकडे लक्ष द्यावं. इचलकरंजीला पाण्याची गरज आहे. इचलकरंजीनं सोर्स सुचवलेला नाही. इचलकरंजीच्या जनतेनं सुचवलाय का? सुचवला एका यंत्रणेनं. आता त्या यंत्रणेनं सुचवलेल्याला आता एक अडचण येते, दरवेळी किती नद्या शोधायच्या हाही प्रश्न या ठिकाणी त्या यंत्रणेसमोर तयार होतो. एका नदीला विरोध झाला, उद्या आता मगाशी एकाने सांगितलं की तिथेही विरोध या ठिकाणी त्या पात्रामध्ये या ठिकाणी तयार व्हायला लागलाय.
प्रत्येक शहराला हा विरोध उद्या भविष्यामध्ये तयार होईल, हा एक मॅन्डेट तयार होईल. हे इचलकरंजी पुरता विषय नाहीये. राज्य आणि देशामध्ये जिथं जिथं नदीपात्रावर शहरं वसलेली आहेत, कारण पाणी कुठंतरी डोंगरावर पडते, धरणामध्ये भरलं जाते आणि त्याचं पाणी मोठी शहरं त्या ठिकाणी घेत आहेत. पण ग्रामीण आणि शहर हा वाद होऊ नये याची खबरदारी खऱ्या अर्थानं ग्रामीण आणि शहरी भागातल्या लोकांनी घेतली पाहिजे आणि शासनानं याच्यात समन्वयाची भूमिका घेऊन दोन्ही बाजू लक्षात घेऊन पाणी मुबलक आणि स्वच्छ मिळेल, सोर्स हा शासनानं या ठिकाणी पूर्वी ठरवून दिलाय असं आमचं या ठिकाणी मत आहे. मग तो सोर्स जर बदलायचा असेल असं दुसऱ्या बाजूचं मत आहे, तर मग सोर्स द्यायची जबाबदारी कुणाची? ही शासनाची जबाबदारी आहे आणि शासनानं ती घेतलीच पाहिजे. पाणी पुरवठा देणं ही मूलभूत गरजेमधलं या ठिकाणी गरज आहे आणि मोठ्या शहरांना पाणी पुरवठा करत असताना शासनानं त्याच्यामध्ये पुढाकार घेणं आणि याच्यामधनं मार्ग काढणं गरजेचं आहे. मुख्यमंत्र्यांनी त्या बैठकीमध्ये हा स्रोत किंवा तो स्रोत याच्यावर कुठलीही वाच्यता केलेली नाही, त्याच्यामुळे गैरसमज कुणीही पसरवून देण्याचं खाली कारण नाही. मुख्यमंत्र्यांनी कुठलीही बाजू उचलून त्या बैठकीमध्ये घेतलेली नाही, त्यामुळं जी कोणी मंडळींना त्याच्या बाबतीत शंका कुशंका असतील ती आता कमिटीमध्ये काम करणार आहे, त्यांनी त्या अहवालामध्ये ती लिहायला काही हरकत नाही किंवा ती जी बाजू आहे ती अंतिम बाजू शेवटी मुख्यमंत्री त्याच्यावर या ठिकाणी निर्णय शेवटच्या टप्प्यामध्ये घेतील. एक महिन्याच्या कालावधीमध्ये त्यांनी योग्य तो अहवाल त्या ठिकाणी शासनाला द्यावा आणि तदनंतर या बाबतीतल्या या ठिकाणी प्रक्रियेला सुरुवात.